Most difficult photography in the world. जगामध्ये फक्त 3% लोकच अंडर वॉटर फोटोग्राफी करतात आणि सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट हे अंडर वॉटर फोटोग्राफीमध्ये होतात. आणि भारतामध्ये 4 लोक अंडर वॉटर फोटोग्राफी त्या करणाऱ्यापैकी मी एक आहे.
अरे बरोबर.
आणि आपल्याकडे योगायोगाने अंदमान हॅवलॉक आयलँड आहे, अतिशय क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे.
ओके.
खूप लोक तारकर्ली इकडे तिकडे जातात. स्नॉर्कलिंग करणं वेगळं, पण अंडर वॉटरमध्ये फोटोग्राफी करणं, इक्विपमेंट पूर्ण घेऊन पाण्याखाली जाणं आणि ते काम करणं एक खूप वेगळं विश्व आहे.
हो, हो.
मी तुम्हाला ह्या गोष्टीचा एक अनुभव सांगतो. म्हणजे मला दुसरं जीवन मिळालेलं आहे. मी आज तुमच्यासोबत जे इंटरव्ह्यू देतोय तर बहुतेक करून मी वाचलो नसतो त्या ॲक्सिडेंटमध्ये.
बरं.
आणि एक नाईट डाईव्ह असते रात्री, म्हणजे फार रेअरली होते ती, ती पौर्णिमेच्या दिवशी असते.
अच्छा. बरं.
पूर्ण फुल मून वर असतो. आम्ही अंदमानला हॅवलॉक आयलंडला खाली डाईव्ह मारली रात्री 8 वाजता आणि कम्प्लीट अंधार आणि ऑक्सिजन सिलेंडर. तुम्हाला त्याचं एक लायसन घ्यायला लागतं, परीक्षा पासआउट व्हायला लागते आणि त्याच्यानंतर परवानगी भेटल्यानंतरच तुम्ही समुद्राच्या खाली जाऊ शकतात.
बरं. जाऊ शकता.
माणसाची कॅपॅसिटी 50 मीटरपर्यंत आहे.
ओके.
50 मीटरच्या खाली गेलं तर आपचे कान फुटू शकतात, सेल्फ कंट्रोल संपू शकतं की आपण काय करतो काहीच कळत नाही, मनावरचा सगळा ताबा संपून जातो. तसं आम्ही जसं डाईव्ह मारली आणि माझ्याकडे पूर्ण कॅमेरे इक्विपमेंट घेतलेले होते आणि थोड्या वेळाने आमचा जो गाईड होता आणि अजून माझ्यासोबत काही फॉरेनर्स होते, 4 ते 5 जण असे आम्ही खाली गेलो. आणि मी जेव्हा खाली गेलो तेव्हा मला असं फील झालं की आपण आईच्या गर्भामध्ये आहोत.
हो, हो.
म्हणजे ते जे फील आहे सांगणं मला डिफिकल्ट आहे खूप. म्हणजे तुम्ही एवढ्या मोठ्यापणी नंतर तुम्हाला, कारण लहान तुम्ही जेव्हा जीव पोटात असतो तेव्हा आपल्याला काहीच कळत नाही, पण तो समजा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही अंडर वॉटरमध्ये नाईट कम्प्लीट अंधार आणि पाण्याचं ते प्रेशर आणि तो एकदम चंद्राचा प्रकाश तुमच्या ह्याच्यावर पडतोय आणि ती पूर्ण फिश लाईफ, अमेझिंग एक्सपिरियन्स होता.
बरोबर. बुडबुडे. हो.
आणि माझ्या आयुष्यातला खूप मोठा तो क्षण आहे. आणि डेफिनेटली समजा कुणाला योग आला तर अंडर वॉटर फोटोग्राफी केली पाहिजे, बघितली पाहिजे ॲटलिस्ट, कारण एवढं सुंदर विश्व आहे.
हो.
तिथे फार कमी लोक गेलेले आहेत आणि कमी लोक गेल्यामुळे ते टिकून आहे.
हां, हां.
पण जेव्हा लोक खाली जातील तर तेव्हा ते पण खराब होईल. तर तो एक वेगळा अनुभव मला त्या ठिकाणी मिळाला. आणि जेव्हा तुम्ही अंडर वॉटर फोटोग्राफी करतात आणि आपण जी डेली लाईफ आपलं रुटीन चालू होतं, एवढं सोपं आहे, खूप सोपं आहे. पण जेव्हा तुम्ही तो एक्सपिरियन्स, तुम्हाला जे हार्डवर्क, तुम्हाला जो त्रास होतो तो तुम्हाला पुढच्या अनुभव शिकायला की किती डिफिकल्ट आहे.
मिळतो.
ऑक्सिजन जेव्हा आपण घेतो, आपल्याला तो ऑक्सिजन विकत घेऊन घ्यावा लागतो पाण्यामध्ये, पण हवेमध्ये जो आपल्याला फुकट मिळतो त्याची किंमत नाही आहे आपल्याला.
हो. किंमत नाही. बरोबर.
तेव्हा तिथे रिअलाईज होतं. तर माझ्या मते तो अनुभव एक युनिक अनुभव आहे आणि तुम्हाला डेफिनेटली निसर्ग कशासाठी आहेत, ते कशासाठी जीव जंतू जगतायत, आपण कशासाठी जगतोय, एक वेगळंच तुम्हाला विश्व ते अंडर वॉटरमध्ये बघायला मिळेल.
बरोबर.
कमीत कमी 30 ते 40 डाईव्ह झालेल्या असतील आणि 42वी माझी डाईव्ह होती. मी ऑक्सिजन सिलेंडर घेऊन खाली गेलो आणि जसं खाली गेल्यानंतर माझ्या ऑक्सिजनमधून सिलेंडरमधून जो ऑक्सिजन मास्कमध्ये मला जो ऑक्सिजन येत होता तो ब्लॉक झाला आणि तो पाईप पाण्यामध्ये फुटला.
अच्छा. अरे बापरे! हां.
पाण्यामध्ये फुटल्यानंतर मला येणारा जो ऑक्सिजन होता तो येणं बंद झालं आणि मी खाली 20 मीटरमध्ये होतो.
ओके.
म्हटलं आता आपण संपलो, कारण पाण्यामध्ये असं नाही की तुम्ही पटकन वर येऊ शकता, कारण एकदम तुम्ही वर आला तर तुम्ही कान, तुमचं ब्रेन हॅमरेज होऊ शकतं, कान फुटू शकतं, सगळं तो प्रेशर एवढं असतं, तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप 5-5 मिनिटाचं ब्रेक घेऊन वर यायला लागतं.
नाही. हां. कारण हां, हां. यावं लागतं.
तर जसं तो फुटला आणि ऑक्सिजन यायला मला बंद झालं, तर मग म्हटलं आता संपलो आपण, काहीच नाही. आणि लकीली माझ्यासोबतचा जो बडी होता तो लांब गेला होता फिश बघण्यासाठी. तर ट्रेनिंग दिलेलं असतं तुम्हाला की अशा घटना घडल्या तर कसं फेस करायचं.
बरोबर.
आणि तिथे असं नाही की कुठेतरी सपोर्ट दिला, कोणातरी आवाज दिला, काहीतरी दिला आणि तो लगेच आला, त्याला वेळ लागतो.
नाही.
तर जसं मला मी थोडं म्हणजे माझ्या शरीरातला काही जे ऑक्सिजनचे कण होते, म्हणजे असे करत करत काही सेकंद काढले आणि मी थोडंसं सेल्फ कंट्रोल ठेवलं आणि थोडंसं लगेच मग तो आवाज झाल्यामुळे तो बडी पटकन आला आणि त्यांनी मला त्याच्याकडे एक एक्स्ट्रा मास्क होत, त्यांनी मला तो दिला आणि दिल्यानंतर मग मी वर आलो.
बरोबर. हो, हो. हां, हां.
तेव्हा मला तो क्षण आणि तेव्हा त्या ऑक्सिजनचं महत्त्व कळालंय आणि माझ्या मते ती मी थोडक्यात वाचलो त्या ठिकाणी.
बरोबर.
अजूनही तो क्षण आला डोळ्यात मी अक्षरशः झोपेतून उठून जातो आणि अक्षरशः काटे येतात की अशा गोष्टी डेफिनेटली तुम्हाला ह्या गोष्टी फेस करायला लागतात.
बरोबर.
पण मला वाटतं की जेव्हा तुम्ही कुठे मनापासून काम करतात, कुठेतरी तुमचा कुणाचा तरी आशीर्वाद असतो आणि त्याच्यातून तुम्हाला सुखरूपपणे तो काढत असतो.
हो. नक्की.